नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग गेल्या कित्येक महिन्यापासून टी आर पीच्या शर्यतीत अव्वल आहे. या मालिकेतील सायली अर्जुन सोबतच इतर पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात घर केले आहे. या मालिकेत रविराजची भूमिका अभिनेता सागर तळशीकर यांनी केली आहे. यात सागर यांनी वकिलाची भूमिका साकारली आहे. खरे तर ही भूमिका त्यांच्या खूप जवळची आहे, कारण अभिनय क्षेत्रात येण्या अगोदर सागर तळशीकर हे वकिली करत होते. फार कमी लोकांना माहीत आहे की त्यांना तीन मुले आहेत आणि त्यातली एक मुलगी प्रसिद्ध अभिनेत्री आहे. मित्रांनो, अभिनेता सागर तळशीकर यांना दोन मुली असून एकीचे नाव मृण्मयी तर दुसरीचे नाव आर्जवी असे आहे. सागर तळशीकर यांच्याच पावलावर पाऊल टाकत आर्जवीने मॉडेलिंग क्षेत्रात एंट्री केलेली आहे. कॉटन किंगच्या नामांकित ब्रँडच्या जाहिरातीत आर्जवी झळकली असून एका तेलुगू चित्रपटासाठी तिने अभिनय केला आहे. आर्जवीच्या सौंदर्याची मराठी सेलिब्रिटींनाही भुरळ पडलेली पाहायला मिळते. आर्जवीने मराठी इंडस्ट्रीत नशीब आजमावे असेही मत सागर तळशीकर यांना चाहत्यांकडून करण्यात येत. ती या इंडस्ट्रीत दाखल झाली तर नक्कीच मोठं यश मिळवू शकेल असा विश्वास त्यांना आहे. तर मित्रांनो, आपण ठरलं तर मग या मालिकेत सागर यांच्या भूमिकेला पसंती देतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना रविराजच्या खऱ्या आयुष्यातील मुली कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.